नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद. चोरट्याकडून 12,72,140 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. सांगली येथील विजयनगर चौकाजवळील सैनिक नगर, होळकर चौक आणि मीरा हाऊसिंग सोसायटीमधील बंद घरे फोडणारा रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार स्वप्नील मोहन तरसे, वय 31, राहणार ज्ञानेश्वरनगर, बुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला बेड्या ठोकण्यात आल्या असून सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने केली आहे. या चोरट्याकडून तब्बल 12,72,140 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेशित केले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक 5 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील police head constable Biroba Narale यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी स्वप्नील मोहन तरसे हा चोरी केलेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी उद्योग भवनाच्या बाजूस मोकळ्या जागेवर येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे उद्योग भवनाच्या बाजूस मोकळ्या जागेवर परिसरामध्ये निगराणी केली असता एक इसम हातात प्लॅस्टिकची पिशवी घेऊन थांबल्याचे दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने त्यास ताब्यात घेऊन त्याची अधिक विचारपूस केली असता मोहन तरसे याने सांगलीतील विजयनगर चौकाजवळील सैनिक नगर, होळकर चौक आणि मीरा हाऊसिंग सोसायटीमधील बंद असलेले फ्लॅटमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. या चोरट्याकडून 12,42,000 रुपये किमतीचे 210 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 30,140 रुपये किमतीचे 432 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण 12,72,140 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. मोहन तरसे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घरफोडी, चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.
पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल बिरोबा नरळे, सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, पोलीस नाईक सागर टिंगरे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, संदीप नलावडे, विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.